नमस्कार मित्रांनो, तर आज आपण कडकडत्या उन्हामध्ये, तपत्या उन्हामध्ये मनाला शांती आणि गळ्याला थंड थंड वाटण्यासाठी थंडी थंडी लस्सी करतोय. तर जेव्हा आपण लस्सी घरी करतो तेव्हा ती लस्सी आपल्याला दही पिल्यासारखं वाटतं, तर ते वाटावं नाही याकरिता आपण काही ना काही सांगितलं आहे व्हिडिओमध्ये, म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी तर आपण इथे बर्फाचे स्लाइस घेतले आहे, कारण आपल्याला लस्सी थंडीगार हवी आहे, त्याकरिता बर्फाचे स्लाइस घ्यायचे. नंतर एक वाटी दही घ्यायचं आहे. तर हे घरचं दही आहे, तुम्ही बघू शकता यामध्ये गाठी गाठी आहे आणि असंच दही आपल्याला हवं आहे. हवं तर तुम्ही विकत पण आणू शकता, पण जे मोकळंवालं म्हणजे खुल्यामध्ये मिळते ना दही, ते घ्यायचं आहे. जे पॉकेटमधलं दही असते ते थोडंसं सॉफ्ट असते, त्याची लस्सी व्यवस्थित होणार नाही, त्याकरिता या अशा प्रकारचं गाठी गाठीचं दही घ्यायचं. नंतर यामध्ये दूध टाकायचं आहे. तर अर्धी वाटी मी इथे दूध टाकलं आहे. आवश्यकतेनुसार दूध टाकायचं आहे, म्हणजेच जेवढं दही घेतलं त्यानुसार दूध टाकायचं आहे. यामध्ये जास्त पातळ पण करायचं नाही. आणि नंतर यामध्ये आपण टाकून घेतली आहे पिठी साखर, अर्धी वाटी पिठी साखर घेतली आहे. तर हे सुद्धा दह्यावर डिपेंड करते, म्हणजे दही आंबट किंवा गोड ज्या प्रकारे तुम्ही घ्याल त्या प्रकारे साखर म्हणजे पिठी साखर टाकावं लागेल. तर इथे मी गोड दही घेतलेलं आहे, त्यामुळे पिठी साखर मी कमी टाकली आहे. अर्धा चम्मच विलायची पूडसुद्धा मी टाकून घेतली आहे, चवीला छान लागेल आपली लस्सी. तर हे सगळं टाकून घेतलं आपण. तर सगळं आपण टाकून घेतलं आहे. आता हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर जे फेटणी आहे ते मी घेतली आहे आणि या फेटणीने फेटून घेणार आहे. आपण वरण वगैरे फिक्कं वरण किंवा फोडणीचं जे काही आहे फेटतो ना, तर तेच फेटणी आहे हे. त्या फेटणीने आपण फेटून घेऊया. मी ज्या प्रकारे फेटत आहे त्या प्रकारे फेटून घ्यायचं. तर कोणी कोणी मिक्सरवरती पण काढते, पण त्या मिक्सरवरती काढल्याने हे काय होते, ते लस्सी तयार होणार नाही, ते स्मूदी तयार होईल, तर पूर्ण सॉफ्ट होऊन जाते दही, मग ते व्यवस्थित लागत नाही. जेवढ्या यामध्ये गाठी असेल ना छोट्या छोट्या, तेवढी लस्सी अप्रतिम लागते चवीला. तर हे अशा प्रकारे फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर फेटणी नसेल तर तुम्ही चम्मचनं पण करू शकता, पण मिक्सरवरती करायचं नाही. तर लस्सी तर रेडी झालेली आहे, पण यामध्ये टाकायची एक महत्त्वाची वस्तू राहिलेली आहे. तर हे बदाम आहे, हे आपण रात्रभरांसाठी भिजवून ठेवले होते, म्हणजे किंवा 3 तासांसाठी भिजवून घ्यायचं, म्हणजे यावरचे साल जे आहे ते सहज निघून जाणार. तर हे साल आपण काढून घेऊया. तर पूर्ण बदामाचे आपण साल काढून घेतले आहे. नंतर इथे आपण 4 काजू घेतलेले आहे, पिस्ता घेतलेले आहे. हे सगळं आता आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडं यामध्ये दूध टाकायचं आहे आणि याची एक प्युरी तयार करायची आहे.
तर इथे आपण एक प्युरी तयार करून घेतली आहे. तर यामध्ये थोडे थोडे दाणे आहे, तर ते असले तरी चालेल किंवा पूर्ण सॉफ्ट पण करू शकता, पण असेल हे तर छान लागते, दाताखाली येते, तर मस्त पिण्यामध्ये आनंद येतो. तर हे टाकून घेऊया यामध्ये, या लस्सीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर आता पुन्हा एकदा आपण फेटून घेऊया, एकत्र करून घ्यायचं आहे. तर हेच महत्त्वाचं होतं यामध्ये टाकणं, म्हणजे याने काय होईल, आपली जे लस्सी आहे ते दही पिल्यासारखं नाही वाटेल. तर तुम्ही म्हणाल ड्रायफ्रूट तर आम्ही पण टाकतो, पण अशा प्रकारे करून जर टाकलं यामध्ये तर चव काही वेगळीच लागते, अप्रतिम चव लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा एक ना एकदा. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. दुसरी पद्धत पण सांगते मी, तुमच्याकडे दुधाची साय वगैरे असेल तर ते पण तुम्ही यामध्ये टाकू शकता, त्याच्याने सुद्धा अप्रतिम लागते. तर आपली लस्सी तर इथे रेडी झालेली आहे. ग्लासामध्ये भरून घेऊया लस्सी. नंतर यावरतून तुम्ही काही ड्रायफ्रूटचे कापसुद्धा टाकू शकता किंवा जे मी म्हटलं साय पण तुम्ही टाकू शकता, अप्रतिम लागते. नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली नक्की कमेंट करा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.